नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आज आहे विकेंडचा वार, म्हणजेच भाऊच्या धक्क्यावर रितेश सर घेणार घरातील सर्व सदस्यांची शाळा. आणि मित्रांनो, आता समजलेल्या माहितीनुसार एका सदस्याची शाळा घेत रितेश सरांनी केलेलं आहे त्याचं कौतुक. होय मित्रांनो, त्या सदस्याचं नाव आहे Suraj chavhan. मित्रांनो, Suraj chavhan याचं रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर खूप कौतुक केलेलं आहे अशी माहिती समजत आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यामध्ये पण आपण पाहिलं की भाऊच्या धक्क्यावर रितेश सरांनी सूरजचं कौतुक केलं होतं, तसंच यावेळेससुद्धा सूरज याचं कौतुक केलेलं आहे. कारण मित्रांनो, ज्या प्रकारे कॅप्टन्सी टास्कमध्ये तो खेळला आहे ते पाहून रितेश सरांनी त्याचं खूप कौतुक केलेलं आहे. तू ए टीमकडून खेळलास, पण तू टीमसाठी स्वतःसाठी खेळलेला आहेस, बायस होऊन खेळलेला नाही आहेस. आणि त्यानंतर ए टीममध्येच कॅप्टन होण्यासाठी टास्क होणार होता, त्यामध्ये तू स्वतःसाठी खेळलेला आहेस. तुला घराचं कॅप्टन व्हायचं होतं, त्यासाठी तू लढलास आणि फक्त लढलास नाहीस तर ढाण्या वाघासारखा लढलास आणि तुला आता गेम आहे तो पूर्णपणे समजत आहे आणि तू खूप छान प्रकारे खेळलास. असंच घरामध्ये स्वतःसाठी लढत राहा, स्टँड घेत राहा असं म्हणत रितेश सरांनी सूरजचं खूप कौतुक केलेलं आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे आपण त्याला काल पाहिलं, कॅप्टन होण्यासाठी जे टास्क होतं त्या टास्कमध्ये पूर्ण जी जान लावून सूरज आपल्याला खेळताना दिसला आणि घराचा कॅप्टन होण्यासाठी त्याच्या डोळ्यामध्ये कुठेतरी आपल्याला एक चमक दिसत होती की मला घराचं कॅप्टन होऊनच राहायचं आहे. हे पाहता मित्रांनो, पहिल्यांदा सूरज हा खूप घाबरत होता, पण आता त्याला गेम समजल्यामुळे, समजत असल्यामुळे तो चांगल्या रीतीने आपल्याला गेम खेळताना दिसतोय. त्याला आता माहीत झालेलं आहे की ते स्वतःसाठी लढायचं आहे, स्टँड घ्यायचं आहे, मुद्द्यांवर बोलायचं आहे. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे Suraj Chavanबद्दल, त्यांनी जो टास्क केला त्याच्याबद्दल आणि रितेश सरांनी भाऊच्या धक्क्यावर त्याचं कौतुक केल्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.